तर आता आपण बघितलं की तुमची कुक्कुटपालनाची शेड आहे, त्याच्यानंतर इकडं गोठा आहे, तर याला लागून अजून तुम्ही कुठला जोडधंदा करताय का?
हे आपल्या दोन शेड इथे आहे, तुम्ही बघितला. त्याच्या जोडीला आपली काजूची बाग सुद्धा आहे, ती पण तुम्हाला दाखवतो या.
तर नमस्कार मित्रांनो, मी आशिष मांडवकर पुन्हा एकदा स्वागत करतो गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण वैभववाडी या तालुक्यातील म्हणजेच माझ्या तालुक्यातील कोकिसरे या गावातील नारकरवाडीमध्ये आलेलो आहोत. तर आज आपण कुक्कुटपालनासोबतच एका युवकाने दुग्ध व्यवसाय पण सुरू केला आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटवर नक्की कळवा आणि जर तुम्ही अजूनही गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार सर.
नमस्कार.
गोष्ट व्यवसायाची या माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव अजय शांताराम नारकर, तालुका वैभववाडी, कोकिसरे गावामधील मी युवक आहे. आपली जी शेड आहे ती वैभववाडी फोंडा रोड आहे त्याच्या नजीकच आहे.
तर सर, तुम्ही हे जे शेडचं स्ट्रक्चर उभं केलं ते कशा पद्धतीने आहे?
आपण जी शेड उभारली आहे ती कमीत कमी खर्चामध्ये कशी उभी राहू शकते त्याचं तुम्हाला मी सांगतो. कमीत कमी खर्च म्हणजे काय, या जी हे सिमेंटची मेडी आपण वापरली आहे पूर्ण चारी बाजूला, त्याच्यानंतर कमी कमी उंचीचा चिऱ्याचं बांधकाम केलंय. चिऱ्याचं बांधकाम केलं, वरची जी जागा आहे ती भरून काढण्यासाठी कुक्कुटपालनासाठी ही जाळी येते, ती जाळी सुद्धा आम्ही वापरली आहे. त्याच्यामुळे कमीत कमी खर्च ह्या बांधकामाचा वाचवू शकतो. आणि इकडच्या बाजूला बघायला गेलात ना तर आम्ही इकडच्या बाजूला एक छोटासा दरवाजा ठेवलाय, का तर मुक्त संचार करण्यासाठी पक्षी बाहेर जेव्हा महिना दीड महिन्याचे पक्षी होतात तेव्हा बाहेर सोडण्यासाठी हा आम्ही छोटासा दरवाजा केलाय की बाबा जेणेकरून इकडे पक्षी बाहेर येऊन. आणि तसेच इकडे हा एक आंब्याचं झाड आहे मोठं, याच्या सावलीत पक्षी निवांतपणे बाहेर फिरू शकतात. तसेच इकडच्या बाजूला बघितलं तर सगळं पूर्ण पॅक बंद शेड आहे. कोकणासारख्या ठिकाणी कमीत कमी जागेमध्ये कशी शेड उभारता येईल याचं उदाहरण बोललात ते वरती पत्रे टाकले आहेत वरती, कमीत कमी खर्चामध्ये सिमेंटचे पत्रे टाकलेले आहेत. आणि जे हे बांधकाम केलं, हे चिऱ्याचं बांधकाम म्हणा, हे झाईचं बांधकाम, हे स्वतः आम्ही आमचे भाऊ किंवा मित्र परिवाराने एकत्र येऊन हे सगळं स्ट्रक्चर आम्हाला उभं करून दिलं. हा आपला मुख्य दरवाजा आहे, म्हणजे मुख्य दरवाजा जो बोलतो ते इकडून आपली प्रत्येक वेळी एंट्री इकडून असणार. आतमध्ये आल्यावरती हे खाद्याचं आहे नियोजन, हे खाद्याची भांडी आहेत, याच्यामध्ये खाद्य आहे. हे जे आपण व्हाईट कलरची जी जाळी आहे ती जाळी कशासाठी लावतो की जेणेकरून पक्षी खाद्य म्हणजे वाया घालवू नये याच्यासाठी ही जाळी असते. अशा आपले भांडी आहेत, जसे जेणेकरून जेवढे पक्षी असतील त्याच्या हिशोबाने आपण ही खाद्याची भांडी लावतो. हे पाण्याचं भांड आहे, पाण्याचं भांड आहे. पाण्याच्या भांड्याबरोबर असंच प्लॅस्टिकचं येतं स्टँड, हे आपण ते स्टँड थोडंसं जास्त होतं वजन या पाण्याचं, त्याच्यामुळे आपण हे लोखंडी स्टँड चांगलं टिकाऊ असं बनवून घेतलंय. अशी पाण्याची भांडी आहेत. आता पक्षी बघा, दुपारी एक 11 वाजलेत, एकदम अशी निवांत या निसर्गाच्या सानिध्यात तयार झालेली गावरान कोंबडी असं आपलं अशी आपली निवांत या निसर्गाच्या सानिध्यात पक्षी आहेत.
आता मी भरपूर पोल्ट्रा बघितल्या, तर त्याच्यामध्ये बघितलंय की ते जाळी आहे, तर जाळीला कागद लावतात दोन्ही बाजूला.
बरोबर
तर तुम्ही असं काहीच केलं नाही याच्यामध्ये, तर याच्या मागचं तुमचं कारण काय?
बरोबर. कसं असतं सर की हा आता जे आपले आहेत जे पक्षी आहेत ते आता जवळजवळ एक महिना क्रॉस झालेले पक्षी आहेत, त्याच्यामुळे यांना असं म्हणजे थंडीपासून संरक्षण व्हावं अशी त्यांना आता काहीच गरज नाही. त्यांना आता फक्त बाहेरचा वारा कसा भेटेल याच्या उद्देशाने हे सगळं आता ओपन ठेवलंय. हे आता जे तुम्ही बोलताय की बंद असतं, हे आता ओपन ठेवलंय, ते आपण बंद कधी करणार की आता जो पावसाळा येईल जून महिन्यामध्ये, जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये इकडे पडदे वगैरे लावून आपण पूर्णपणे पॅक करणार की जेणेकरून पावसाचं पाणी, पावसाची जे वावशी मारते वाऱ्याने, ते सगळं आतमध्ये न येण्यासाठी आपण याच्या बाहेरून पूर्ण चारी बाजूला पडदे बांधणार. आणि कसं आहे, जेव्हा आपण एक दिवसाची पिल्लू आणतो तेव्हा आपण जे ब्रुडिंगसाठी जे साहित्य वापरतो ना, तेव्हा ते पॅक बंद गोष्टी करायच्या असतात. मग तेव्हा त्यांच्यासाठी उष्णता त्यांनाही प्रॉपर भेटली पाहिजे, 24 तास त्यांना उष्णता पाहिजे. मग त्याच्यासाठी जे तुम्ही म्हणताय ना पडदे, तेव्हा ते पूर्ण पॅक बंद पडदे करून ब्रुडिंगसाठी जी त्यांची व्यवस्था असते ती मग ती तेव्हा योग्य ठरते.
तर तुम्ही हे जे पक्षी आणता तर ते किती दिवसानंतर आणता आणि यांची जात कोणती आहे?
कसं आहे, आता जे आपल्याकडे आहेत पक्षी, हे आता जवळजवळ एक महिना क्रॉस झाले आहेत पक्षी. हा जेव्हा विक्रीसाठी पक्षी येईल आणि या पक्ष्यांमध्ये जेव्हा थोडे काही पक्षी जेव्हा शिल्लक राहतील तेव्हा आपली नवीन बॅचची ऑर्डर असते. नवीन बॅचची ऑर्डर कशी असते की जो आपला एक दिवसाचा छोटा पक्षी असतो त्याची ऑर्डर असते. आणि आपली जात बोलायला गेलं तर हे आता डीपी क्रॉसचे पक्षी आहेत, गावरान डीपी क्रॉस.
तर पक्षी आणल्यापासून त्याचा पूर्ण वाढ होईपर्यंत त्याचा कालावधी कसा असतो?
कसं असतं, ज्या दिवशी आपण पक्षी आणतो, कारण तो पक्षी जेव्हा आणतो तेव्हा पूर्ण ट्रॅव्हलिंग मध्ये पक्षी असतो, प्रवास करून येऊन पक्षी पूर्ण थकलेला असतो. त्याच्यामुळे आल्यावरती पक्ष्यांना गुळपाणी देणं हे महत्वाचं पहिलं काम असतं. गुळपाणी दिल्यानंतर त्यांना ब्रोडिंगची जागा त्यांची बनवली असते, म्हणजे उष्णता देण्यासाठी. मग तिथे पक्षी सोडल्यावरती उष्णता बा पक्षी खातात की नाही, पाणी पितात की नाही, सगळं व्यवस्थित देखभाल केली जाते. आणि देखभाल केल्यानंतर सहाव्या दिवशी, सॉरी सातव्या दिवशी त्यांचा डोस असतो पहिला, लासोडा म्हणून डोस असतो. त्याच्यानंतर 14व्या दिवशी गंभोरा म्हणून एक डोस येतो. ते झाल्यानंतर 21व्या दिवशी आपण बघायचं असतं बा पक्षी सगळे वाढले आहेत का, कुठला पक्षी छोटा आहे, कुठला पक्षी मोठा आहे. छोटे पक्षी असतात ते बाजूच्या एका वेगळ्या जागेमध्ये घ्यायचे असतात, त्यांना वेगळी ट्रीटमेंट असते. असं करत करत नंतर एक 35व्या दिवशी चोच कटिंग येते. चोच कटिंग झाल्यानंतर पक्षी 45-50 दिवस झाल्यावरती त्यांना एक जंतनाशकाचा डोस असतो. तो डोस दिल्यावरती नंतर जे काय आहे त्यांचं नियमित खाद्य, पाणी, कॅल्शियम काय असेल, किती पक्षी वाढला आहे, त्यांचं वजन किती आहे, हे सगळं बघितल्यानंतर हळूहळू जे रेग्युलर जे काम असतं ते बघितल्यानंतर 70-75 दिवसाच्या आसपास पक्षी विक्रीला येऊ शकतो.
तर या पक्ष्यांचं खाद्याचं आणि पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने असतं?
खाद्याचे नियोजन बोललात तर सकाळी आपण 8-8:30 आपलं काम इथे चालू होतं. तेव्हा खाद्य म्हणा, पाणी म्हणा, हे सगळं बघितल्यानंतर आपण जे खाद्य आणि पाणी देतो ते दुपारपर्यंत व्यवस्थित त्यांना पुरेसं होतं, एवढंच असतं. त्याच्यानंतर आपलं संध्याकाळी जसं सकाळचं रुटीन आहे तसंच संध्याकाळचं रुटीन असतं. किंवा एक 4-4:30 वाजता आपण परत जेव्हा खाद्य संपलं असेल तर खाद्य परत टाकणे, पाणी संपलं असेल तर पाणी भरणे. पाणी जरी संपलं नसेल तर ह्या उष्णतेमध्ये ह्या पाण्याच्या टँकमध्ये पाणी गरम होतं. हे गरम पाणी जर जास्त जर उष्ण असेल तर ते पाणी फेकून देऊन नवीन भांडी वगैरे साफ करून नवीन एक स्वच्छ गार पाणी भरलं जातं उन्हाळ्यामध्ये खास.
तर या पक्ष्यांना रोग वगैरे होण्याची शक्यता असते का?
रोगाची शक्यता बोललात तर असते सुद्धा आणि नाही सुद्धा. जर आपलं व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल, त्यांची स्वच्छता म्हणा, पाण्याची भांडी, खाद्याची भांडी जर व्यवस्थित असतील तर रोग येण्याची शक्यता अजिबात नसते. आणि तसं सांगायला गेलं तर ह्या आपल्या कोकणामध्ये तशी रोगांची साथ वगैरे तशी येत नाही अजिबात, कारण तेवढं आपलं कोकणाचं वातावरण एकदम स्वच्छ आणि सुंदर आहे. फक्त आपली ते व्यवस्था जर व्यवस्थित असेल तर कोणतीही रोगाची संभावना भासत नाही.
तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की ॲज अ उद्योजक म्हणून किंवा युवा उद्योजक म्हणून जेव्हा आपण एखाद्या व्यवसायात उतरतो तर आपल्याला एक महत्त्वाचा बेस लागतो की आपण जे काही तयार करू तर ते विकता कसं येईल, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर. कसं आहे, आता जो आपला पक्षी तयार होतो तो आपलं स्वतःचं कटिंग सेंटर आहे, अजय चिकन सेंटर म्हणून आपलं वैभववाडीमध्ये कटिंग सेंटर आहे. तिकडे जो पक्षी संपेल तो तिकडे संपतो. जशी आपले कोणाची जर ऑर्डर असेल, घाऊक गिरायकवाले पण सुद्धा असतात, मग त्यांनाही पक्षी आपण सप्लाय करतो.
तर आता आपण बघितलं की कुक्कुटपालनाबरोबर तुम्ही दुग्ध व्यवसाय पण करताय, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सांगू शकतो ना, इकडे आपली ही कुर्बानी शेड आहे, इकडे आपलं दूध व्यवसायाचा इकडे गोठा इकडे आहे, या तुम्हाला दाखवतो. हा आपला गोठा आहे.
आपला गोटा पण हा तसाच उभारलाय, जशी आपली कुक्कुटपालनाची शेड आहे ना तसंच उभारलाय. हे आता इकडे हे हिरवं नेट लावलंय, हे कशासाठी, थंडी होती जास्त म्हणून हे लावलंय. याचं पण बांधकाम पण तसंच केलंय. एक आपल्या 3-3.5 फुटाचं बांधकाम आहे, त्याच्यावरती जाळी आहे. हे पूर्ण चारी बाजूला जाळीच आहे पूर्ण. ही जाळी कशासाठी, तर हे वारा वगैरे येण्यासाठी, बाहेरचं जी स्वच्छ हवा आहे ती गोट्यामध्ये यावी आणि आपल्या ह्या गायींना कसा त्या हवेचा फायदा होईल त्याच्यासाठी हे पूर्ण वरची जी बाजू आहे ती ओपन ठेवली.
तर या गायींचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलंय?
नियोजन केलं म्हणजे काय, ते कुक्कुटपालनाला जोडधंदा म्हणून हे गायींचं केलंय. आपल्या 2-3 गायी आहेत, यांचं नियोजन म्हणजे काय, सकाळी 6:30 वाजल्यापासून यांचं नियोजन चालू असतं. मग धारा काढणे, खाद्य पाणी, त्यांना धुणे, शेण भरणे, हे सगळं आपलं 7:30 वाजल्यापासून सगळं रुटीन चालू असतं. नाही करायचं म्हणजे काय, आपल्याला याची या मुख्य जनावरांची थोडी आवड आहे म्हणून या 2-3 गाय आपल्या दूध व्यवसायासाठी आहे.
तर या गायींचं दूध वगैरे कोण काढतं आणि त्याचं नियोजन कशा पद्धतीने असतं?
दूध नियोजन बोललात ना, हे दूध वगैरे आम्हीच काढतो स्वतः. सकाळी 6:30ला दूध काढतो. आणि तसं बघायला गेलं तर ही आमची राधा आहे. ही आपल्या हिचा जन्म 31 जानेवारीला झालाय आणि ही तिची आई आहे. त्याचं दूध वगैरे आम्हीच काढतो सकाळी. या इकडच्या दोन आहेत त्या गाभण आहेत. हिचं फक्त आता एकीचं दूध आहे, हिचं नाव कपिला आहे. आणि हे दूध कलेक्शन आमचं वैभववाडीमध्ये डेअरी आहे, तिकडे दूध टाकतो आम्ही सकाळी. यांचं खाद्य नियोजन बघायला गेलं तर दूध काढल्यानंतर लगेच त्यांना खाद्य टाकलं जातं. खाद्य टाकल्यानंतर त्यांना पाणी दाखवलं जातं. पाणी दाखवल्यानंतर हा सुका चारा आहे, ओला चारा आहे. पहिला ओला चारा टाकतो, नंतर हा सुका चारा टाकतो. सुका चारा टाकल्यानंतर एक 10:30-11 वाजता त्यांचं खाणं पिणं सगळं बंद असतं. त्याच्यानंतर त्यांना आरामाचा टायमिंग असतो त्यांचा, मग त्यांना आराम दिला जातो. कारण गायीने कसं दूध देण्यासाठी रवंथ हा मेन मुद्दा आहे, रवंथ केली पाहिजे. मग ते रवंथ करण्यासाठी त्यांना एक 4-4:30 वाजेपर्यंत काहीच दिलं जात नाही. 4-4:30ला त्यांचं परत जसं आपलं सकाळी रुटीन असतं तसं त्यांचं परत संध्याकाळी रुटीन आहे तसं चालू असतं. मग ओला चारा, सुका चारा, पाणी, नंतर दुधाचा टायमिंग असतो. दूध काढल्यानंतर मग त्यांचं खाद्य वगैरे असतं. असं नियोजन एक 8:30-9 वाजेपर्यंत चालू असतं. नंतर मग त्यांना परत 9:30 वाजल्याच्या नंतर त्यांना पूर्ण रात्रभर आरामाचा टायमिंग असतो. ते सकाळी आपण आता जेव्हा उठू दूध काढायला तोपर्यंत त्यांचा पूर्ण आराम तो आरामच असतो.
आता आपण बघितलं की गायीला जास्त दूध देण्यासाठी ओल्या चाऱ्याची गरज असते, तर त्याचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलं?
ओला चारा म्हणजे काय, ओला चारासाठी हे आमच्याकडे मुरघास आहे अवेलेबल, हे होतं. हे अशा प्रकारे पॅक बंद करून ठेवायचं असतं. हा मुरघास आहे आणि मुरघासाच्या जोडीला इकडे तुम्हाला दाखवतो, इकडे आपला अतिगवताचा प्लॉट आहे.
हे इकडे असं आपला हत्ती गवताचा आता छोटा आहे, त्याच्यासाठी याला उपयुक्त म्हणून मुरघास आपल्याकडे आणून ठेवलाय, कारण हे इकडे हत्ती गवताचं आणि इकडे हत्ती गवत झाल्यावरती आपल्याला ते हत्ती गवत कटिंग करण्यासाठी कट्टी मशीन सुद्धा आहे. कुट्टी मशीन पण तुम्हाला दाखवतो, आपल्याकडे ते सुद्धा अवेलेबल आहे. बघा, ही कुट्टी मशीन आहे, त्याच्यामध्ये इकडून चारा टाकला जातो, पुढे चारा कटिंग होऊन पडतो. हा कटिंग करून चारा घातल्याने त्यांना खायला उपयुक्त ठरतं, म्हणून ही कुट्टी मशीन सुद्धा आम्ही घेतलेली आहे.
तर मी बघितलं की तुम्ही पत्र्यावरती पण हे गवत ठेवलंय, तर ते कशासाठी, यात मागचं कारण काय?
याच्यामागचं कारण म्हणजे काय, पत्रा जो आहे सिमेंटचा तो ह्या उष्णतेने या उन्हाने तापू नये आणि ते तापलेला पत्रा आतमध्ये उष्णता जास्त प्रकारे सोडू नये, त्याच्यासाठी आपण वरती गवत टाकले, जे आपल्याला जसं लागेल तसं आपण गवत काढू शकतो खाली गायींना टाकण्यासाठी, पण तोपर्यंत उष्णता गायींपर्यंत पोचू नये, पत्रा तापू नये म्हणून हे वरती आपलं पूर्णपणे गवत ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आतमध्ये तुम्ही आता बघितलं, आतमध्ये उष्णता आता अजिबात नाही.
तर आता आपण बघितलं की तुमची कुक्कुटपालनाची शेड आहे, त्याच्यानंतर इकडं गोठा आहे, तर याला लागून अजून तुम्ही कुठला जोडधंदा करताय का?
हे आपल्या दोन शेड इथे आहे, तुम्ही बघितला. त्याच्या जोडीला आपली काजूची बाग सुद्धा आहे, ती पण तुम्हाला दाखवतो या. पण ही आपली काजूची बाग आहे. या बागेला आपल्या एक 200-250 झाडं आहेत. त्याला एक जोडधंदा काहीतरी असावा म्हणून ह्या इकडे काजूची लागवड केली आहे. ह्या आता काजू तुम्ही बघताय, तर थोड्या काजू पडायला सुरुवात झाली आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, काजू पडायला सुरुवात झाली आहे. असे काजूचं नियोजन हे आता हे वय वर्ष बोलत यांचं 5 वर्ष आहे. इथे उन्हासाठी बसण्यासाठी आपली शेड वगैरे इथे थोडं एक आपल्या गावठी भाषेमध्ये झोपडी बोलतात, ती झोपडी सुद्धा आहे. असे आपल्या काजूचं सुद्धा नियोजन आपण करतो आणि हे सगळं एकत्रित असल्यामुळे आपल्याला काम करायला सुद्धा सोपं जातं. दूध व्यवसाय म्हणा, kukutpalan म्हणा, हे काजूचं म्हणा, म्हणजे एकत्रित असल्यामुळे आपल्या इकडे तिकडे काम करण्यासाठी एकदम उपयुक्त ठरतं.
तर तुमचं मनापासून धन्यवाद सर, तुम्ही तुमचा किमती वेळ आम्हाला दिला, त्यासाठी गोष्ट व्यवसायाची या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्ही आल्याबद्दल तुमचेही आभार, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही अजूनही गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.